कायम आमचे दोन मित्र आणि मी शिकारीला जायचो जंगलात. मग आम्ही जेव्हा परतीच्या प्रवासाला घरी यायला निघालो शिकारचं फिरून झाल्यावर, तर त्यावेळी आम्हाला घरी येण्याचा मार्गच कळे नाही. जंगलामध्ये आम्ही सतत शिकारीला जायचो आणि कायम आमचे दोन मित्र आणि मी शिकारीला जायचो जंगलात. तर त्यावेळी एकदा आमच्याबरोबर जी भूताटकीची जी घटना घडली त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो, काय घडलं आमच्याबरोबर. हे वारंवार आम्ही शिकारीला आठवड्यातनं एकदा दोनदा जंगलात जायचो, माझे दोन मित्र, मी. आणि असेच एकदा शिकारीला निघालो घरातून रात्रीचे, जेवून बिवून एक 10च्या दरम्याने आम्ही पायी जंगलामध्ये जायचो. तर तसं एकदा जात असताना शिकारीला जंगलामध्ये पोचलो आणि पोचता पोचता आम्ही शिकार करायला फिरत फिरत लाईट मारत वगैरे असं गेलो. हे आमच्याकडे बंदूक, सर्च लाईट वगैरे सगळं असायचं कायम आणि आम्ही शिकार करायचो. आणि अशी एकदा एक वेळ आली की भूत म्हणजे काय असतो प्रकार, जे भुलिया भूत म्हणतात, जे भूल पाडतं आणि अख्खं जंगलात आम्हाला फिरवलं, ती story सांगतो. असं जात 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 असताना म्हणजे आमचं नेहमीच्या रूटने आम्ही जायचो आणि आम्हाला काही कळे नाही. म्हणजे बरंच फिरून झाल्यानंतर मग आम्ही जेव्हा परतीच्या प्रवासाला घरी यायला निघालो शिकारचं फिरून झाल्यावर, तर त्यावेळी आम्हाला घरी येण्याचा मार्गच कळे नाही. आणि आजूबाजूला असा सळसळाट झाल्यासारखं वाटे, झाडांची हालचाल आणि हे वातावरण वेगळं वाटे. आणि आम्हाला जरा दाट संशय आला त्या गोष्टीचा. परंतु आम्ही आमच्या परतीच्या मार्गाची वाट पुन्हा जाऊन पुन्हा यायचं त्याच मार्गाने, असं जेव्हा आम्ही निघालो त्यावेळी आम्हाला आमचा मार्गच सापडेना. म्हणजे आम्ही जिथं जायचो तिथं वाट चुकल्यासारखं व्हायचं आणि तिथं आजूबाजूला असे वेगवेगळे आवाज असं चा भास व्हायचा, जाळीतनं झुडपातनं असं वेगळं हे व्हायचं. आणि असं करत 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 आम्ही मध्यरात्री उलटून गेली तरी आम्ही फिरतोच आहे, आम्हाला घरी यायचा मार्गच कुठे दिसेना. मी गेलो तरी तिकडे तिसरंच काहीतरी दिसायचं, दुसऱ्या मार्गाने गेलो तिकडे दिसायचं, हा मार्ग आपला नाही, म्हणून आम्ही परत यायचो, परत त्याच ठिकाणावर परत निघायचो, तर तिथं पण आम्हाला आमचा घरचा मार्ग दिसायचा नाही. असं करता करता जवळजवळ सकाळ पहाटेचे 4-4:30 वाजत आले. खूप थकलो, म्हणजे फिरून फिरून थकलो. पण एक गोष्ट आम्ही ऐकली होती की आमच्याकडे जी गन असायची, गन, त्या बंदुकीला भूत घाबरतं. बंदुकीजवळ कधी भूत येत नाही. आणि जाळं असतं, जे विणलेलं जाळं, त्याच्याजवळ कधी भूत येत नाही, त्याला घाबरतं. पण जास्त बंदुकीला घाबरतं. त्यामुळे तशी आम्हाला त्या भूतापासून काही भीती नव्हती. ते भुलिया भूत म्हणतात, ते भुलवतं आणि घेऊन जातं आणि मग जसं त्याला चान्स मिळेल तिथं घातपात घडवतं किंवा कुठे ढकलून देणे दरीत वगैरे, असा तो प्रकार आम्ही ऐकलेलो होतं, कानावर होतं. पण आम्ही तिघेजण ठाम शिकारीचेच खंदे असल्यामुळे आम्ही तेवढं काही घाबरलो नाही. पण आम्हाला कळलं काहीतरी हा वेगळा प्रकार आहे भूताचा. असं करता करता जेवढं फिरलो आम्ही की आम्हाला थकवा आला. मग आम्ही बसायचो तिथं, थोडा वेळ हे करायचो, पण आजूबाजूला असं वातावरण आहे बेकार वाटायचं एकदम. असं करता करता पहाट झाली आणि पहाट झाल्यानंतर जेव्हा Chahool लागते पहाटेची, कोंबडा आरवतो वगैरे असं तो हे होतो, आणि त्याच वेळी तिथून असं ते वातावरण गेलं आणि तो सळसळाट थांबला. आणि आम्ही जेव्हा परतीच्या प्रवासाला तिथंच आम्हाला ते कळलं की आता आम्ही वाटवलो. आणि नंतर आम्हाला उजाडता उजाडता पहाटेचं आम्हाला आमचा मार्ग दिसला आणि मग त्या मार्गावरनं आम्ही घरी आलो. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला आमच्या बुजुर्ग लोकांनी वगैरे पण तो प्रकार सांगितलेला, म्हणाले की जे ऐकलं होतं तुम्ही तसंच हे भुलिया भूत होतं, परंतु तुमच्याकडे गन असल्यामुळे त्या गनच्या जवळ, बंदुकीच्या जवळ कधीच भूत येत नाही, म्हणून आमचा मृत्यू त्या दिवशी टळला. त्यामुळे भूताला काही करता आलं नाही. आणि एवढं करून आम्ही पहाटे उजाडल्यावर घरी आलो आणि सुखरूप आमचं ते हे झालं. असा हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रसंग आणि मोठा अनुभव आहे. तर असं घडू शकतं. हे जे वातावरणात असतं किंवा ते जंगलातलं हे असतं, तिथे भूताचा प्रकार आहे. यामध्ये असं जिथं जिथं वेगवेगळ्या प्रकारची भूतं असतात, कोणाला काही कुत्र्याच्या स्वरूपात, कोणाला मांजराच्या स्वरूपात किंवा कोणाला असा बाई वगैरे दिसते. पण ह्या एक प्रकारचं भूत आहे जे दिसत नाही किंवा ते काही प्रमाणात असं असतं की ते जर असा मिळाला एकटा किंवा गन वगैरे नसेल तर त्याचा मृत्यू नक्की येऊ शकतो तिकडे. भूत त्याला ते कुठेही ढकलून देऊ शकतं, त्याचा गळा घोटू शकतो, तोचा काही तिथे घडून त्याचा मृत्यू होऊ शकतो. हे अशा प्रकारचं भूत असतं. पण नशिबाने आम्ही शिकारीचे लोक असल्यामुळे, आमच्याकडे बंदूक असल्यामुळे आम्ही सुखरूप घरी आलो. ही ईश्वराची मोठी आमच्यावरचे आशीर्वाद आणि हे आहे किंवा त्यांची मेहरबानी ईश्वराची. आणि असा हा प्रसंग आमच्या आयुष्यात आलेला हा प्रसंग आहे, तो आपल्याशी मी कथन करत आहे. धन्यवाद.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चाहूल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.